NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. साथीचे आजार आणि रोगराई यांचा फैलाव होऊ नये म्हणून भडगाव तालुक्यातील कजगाव येथे ग्रामपंचायत तर्फे धूर फवारणी करण्यात येत आहे. भडगाव तालुक्यातील कजगाव हे बाजारपेठेचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. सध्या वाढत्या साथीच्या आजारामुळे व वातावरणातील बदलामुळे होणाऱ्या डास मच्छरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ग्रामपंचायत मार्फत गावात धूर फवारणी करण्यात येत आहे. रिमझिम पावसामुळे व ढगाळ वातावरणामुळे कजगाव येथे डास मच्छरांचे उत्पत्ती होऊन विविध आजारांना निमंत्रण मिळत होते. रुग्णसंख्या वाढल्याने कजगाव ग्रामपंचायत मार्फत मच्छरांचा नायनाट करण्यासाठी धूर फवारणी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतीचे कर्मचारी अनिल महाजन, ग्रामपंचायत सदस्य दिनेश पाटील उपस्थित होते. गावातील जनतेचे आरोग्य धोक्यात येऊ नये यासाठी खबरदारी म्हणून ग्रामपंचायतच्या वतीने गावात औषधाची फवारणी करण्यात आली.